राजा देव सदानंदीचा देव बोल भवानी माता की जय, जय तुळजा भवानी माता की जय. भाषण हा हे मंगळवारी डंका इथं देवी बसल्यानंतर ना द मंगळवारी देवी स्थापना झाल्यानंतर ना घटस्थापना झाल्यानंतर येणाऱ्या मंगळवारी त्या मंगळवारी इथं संध्याकाळच्या टायमाला डंका होती. आमचे जुगती लोक पूर्वीच्या लोकांना इथं देवीने साक्षात्कार दाखवलं म्हणून ह्या ठिकाणी पू- पूजा केली जाते. म्हणून त्यासाठी आराधी जोगती सर्व मंडळी इथं येऊन मंगळवारी संध्याकाळच्या टायमाला इथं पूजा केली जाते.
किती वर्ष?
हे आता दीडशे वर्ष होऊन गेले. आता हे दीडशे वर्षाच्या वर जास्त होऊन गेलं, तेव्हा दोनशे वर्ष झाले दीड पूर्वी. आता पिढ्यानपिढी चालतच चाललं आहे. आता आमच्या गुरु गुरु लोकांनी केलं, आता पुढे आमचे शिष्य लोक बी चालूच आहे.
किंवा तृतीयपंथी असो, कोणीही असो, पूजाला नकारता येत नाही येत नाही आणि माणसांना नकारता येत नाही.
तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव.
या पूजेबद्दल तुमची भावना काय?
शासनानं तुम तुम्हाला तृतीयपंथीसाठी हे
तुम्हाला नेमकं काय वाटतं?
आमची काय भावना नाही, ही दरच वर्षीच आमची परंपरा चाललेली आलेली
आपले जे झोपतील
म्हणजे तुम्ही
आहे.
त्यांच्यासाठी शासनानं घरकुल आणि संजय गांधी निराधार योजनेत विनाअट
आता जवळजवळ आता वीस पंचवीस वर्ष झाला ही पूजा करताय. वीस वर्षामध्ये तुम्हाला आलेला अनुभव काय या पूजेत?
आम्हाला आलेला अनुभव काही पण नाही.
समाविष्ट करण्यात यावे म्हणून.
आम्ही स्वतःसाठी तर पूजा करत नाही, साऱ्या देशासाठी, साऱ्या जगासाठी पूजा करतो.
डन डन.
हा, बोला.
तुम्हाला काय वाटेल पूजाबद्दल? तुम्हाला काय वाटतं? तुमची भावना काय वाटते? छान छान, धन्यवाद.